आज बेलोना येथे अतिक्रमण प्रकरणात 38 वर्षीय अरविंद बांबल याचा मृतदेह गावात येता गावातील जनसमुदायाने अरविंद बांबल याला न्याय मिळावा याकरिता रस्त्यावर उतरले आणि मृतकावर झालेल्या जीवघेण्या प्रकरणात शासनाने कार्यवाही करावी व त्याला न्याय मिळावा याकरिता आक्रोश दाखविला. मृतदेह ग्रामपंचायतजवळ येताच जनतेचा राग अनावरण होता. वादास्पद होण्याआधी नरखेड पोलीस प्रशासनाने शांतिमयरित्या हाताळत सर्व जनतेच्या समस्या समजून घेतल्या. गावात वातावरण चिघळणार याचा अंदाज पाहता पोलीस प्रशासनाने सतर्कता बाळगत पोलीस बंदोबस्त हा कडेकोट स्वरूपात ठेवला. यात ग्रामपंचायतीचे कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित नसून तहसीलदार, खंडविकास अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देऊन न्याय मागणी करण्यात आली. योग नागपूर जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम थोटे व सहकारी यांनी निवेदन दिली व या प्रकरणात अरविंद बांबल यावर झालेल्या अत्याचारावर न्याय मिळावा याविषयी मागणी केली.
हे बघा, हा जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. ही घटना वास्तविक घडायला पाहिजे नव्हती, पण आता घटना घडलेली आहे. तर निवेदनही प्राप्त झालेलं आहे. गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे, नातेवाईकांचं काय म्हणणं आहे ते आम्हाला समजलेलं आहे. निश्चित याचा सखोल चौकशी करण्यात येईल आणि चौकशी अंती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तर साहेबांनी म्हटलं की जी बेलोण्याची घटना आहे ती खरंच दुःखद आणि दुर्दैवी आहे. तर साहेबांनी सांगितलं की त्यांच्यामार्फत जी घटना झाली त्याची सखोल चौकशी त्यांच्या स्तरावर करून जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आम्ही माननीय SP साहेबांना पाठवू. आणि तसंच साहेबांनी सांगितलं की तहसीलदार साहेब आणि BDO साहेब त्यांचाही जर त्याच्यावर काही अहवाल असेल तर तसं आपण सर्व अहवाल घेऊन आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या समक्ष दोन्ही अहवाल आपल्याला सादर करता येईल.
माननीय SP साहेब, AI साहेब, खंड विकास अधिकारी, तहसीलदार साहेब, तसंच आमदार, स्थानिक आमदार साहेब यांच्यासाठी सर्वांशी बनवलेला आहे. जे जे उपस्थित होते यांना BDO साहेब, तहसीलदार साहेब आणि PI साहेब आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन आज दिलेलं आहे. उप पोलीस अधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही आमदार साहेबांना, स्थानिक आमदार यांनाही निवेदन देणार आहे, SP साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि झालेल्या प्रकारामध्ये सखोल चौकशी होऊन आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही मागणी.
ह्याच गावचा जन्म आहे माझा. अरविंद बांबल याला मी लहानपणापासून पाहिला आहे. दारू पाणी कुणी कायच्यामध्ये नसताना तो शिक्षण झालं. शिक्षण झाल्याच्या नंतर म्हणजे काहीतरी कामासाठी शोधायला लागला, पण काम तसं जमलेलं नाही. त्यामुळे आणि त्या बकरी पालनचा व्यवसाय आणि हा कोठा. त्याच्यानंतर मध्ये यांनी हा जो प्रकार केला यासाठी आपण थोडंसं विचार करत आहे आणि तिवारी साहेबांनी आणि मस्के साहेबांनी यावर लक्ष देऊन, तहसील कार्यालयाच्या साहेबांनी, या सर्व साहेबांनी लक्ष देऊन त्यांना काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. इतकं बोलून मी माझे दोन
Subscribe now and press the bell icon.